शेवटी तुम्हाला हे वन ट्रिलियन का वन पॉईंट फाय ट्रिलियन या दोन ट्रिलियन पोचायचं असेल तर तुम्हाला एअर कनेक्टिव्हिटी पाहिजे, वॉटर कनेक्टिव्हिटी पाहिजे, रोड कनेक्टिव्हिटी पाहिजे आणि रेल्वे कनेक्टिव्हिटी पाहिजे. ह्या सगळ्या कनेक्टिव्हिटीचाच विषय आहे. आणि म्हणून आपल्याकडे इंडस्ट्री आता काय येते, आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं आहे, आपल्याकडे कनेक्टिव्हिटी चांगली आहे, आपल्याकडे स्किल मॅनपॉवर आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर दावोसमध्ये मी जेव्हा गेलो मुख्यमंत्री झाल्यानंतर तेव्हा आपण एक लाख सदोतीस हजार कोटीचं एमओयू साईन केले. एक लाख सदोतीस हजार कोटी पहिल्यांदा, तेव्हा आपल्या सरकारला सहा महिने पण झाले नव्हते. म्हणजे महाराष्ट्रावर विश्वास त्यांनी ठेवला. दुसऱ्या सेकंड टाइम आपण जवळपास तीन लाख पन्नास हजार कोटीचे एमओयू साईन केले. म्हणजे पाच लाख कोटी आपण करारनामे केले आणि त्यातलं सत्तर ते ऐंशी टक्के त्याचे एक्झिक्युशन सुरू झालेलं आहे. आणि म्हणून आता आपलं महाराष्ट्र जो आहे तो इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेला आहे.